मुंबई शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. या ज्येष्ठ नेत्याचं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत निष्ठावान राहिलेल्या ज्येष्ठ नेत्याचं झालंय दुःखद निधन. या आमदाराचं झालंय निधन. नेमकं झालंय काय आणि मुंबईतील तो कोणता नेता आहे ते आपण सविस्तर बघूया. राज्यात अनेक ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उद्धव ठाकरे यांच्याकडे अनेक पक्षप्रवेश होत असताना आता ठाकरेंचा एक आमदार, निष्ठावान शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक, जो शिवसेना फुटीनंतरही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आक्रमकतेने राहिला असा शिवसैनिक आमदार त्यांना सोडून गेलेला आहे. अंधेरीमधून दोन वेळा आमदार राहिलेले sitaram dalvi यांचं काल अंधेरीमध्ये निधन झालं. त्यांच्या पश्चात दोन मुले आणि एक मुलगी होती. बाळासाहेब ठाकरे ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांनी काम केलं होतं. निष्ठावान नेत्यांपैकी जुने आंदोलन असोत, मराठी माणसासाठी कार्य असो, sitaram dalvi हे बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत नेहमी असत. त्यांच्या निधनाने ठाकरे परिवार, शिवसेना परिवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांतर्फे, शिवसेना परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना वाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.